आरती आठवले, सिटी वाजली. अरे ती सिटी नाही, बसीची सिटी. गाडी सुटले, सिटी वाजले, गाडी सुटले, सिटी वाजले, गाडी सुटले. आणि पगार केला लवकर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. पप्पे दे पप्पे दे पप्पे दे पप्पे दे यारा पप्पे दे पप्पे दे पप्पे दे पप्पे दे यारा. या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला, या प्रेम वेड्याला. काय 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 चाललंय काय तुझं?
तू मागापासून ते म्हणत होता.
हा म्हण.
जय देवी जय देवी जय गंगा काकू,
जय गंगा काकू, जय गंगा काकू.
तुमचा मुलगा ओढतो विडी तंबाखू,
आवेरे तंबाखू, वेरे तंबाखू.
लहान मुलांना दाखवतो टाकू,
आ दाखवतो चाकू, दाखवतो चाकू.
मोठेपणी होईल दिल्लीचा डाकू.
जय देवी जय देवी जय गंगा काकू, जय गंगा काकू.
तुमचा मुलगा खातो गांजा तंबाखू,
गांजा तंबाखू.
खातो तो खातो शिव्या पण देतो,
आ शिव्या पण देतो, शिव्या पण देतो.
याच्या बापाचा कमी काय खातो.
काय काय खातो काय माझ्या बापाचा?
तुला काय आवडली नाही?
अरे तुला आरती येत नसेल तर मला काय पण
करता दुःख करता झालीत काय करता
काय म्हणतोस काय? सुख करता दुःख करता आणि पुढे काय झाली काय करता? ठीक नाही पारा दे गाली काय करता? पारा विचार.
बारा बरोबर.
गेलास कुठून? महाराज तुला सांगताय नाही झाली म्हणून. महाराज इथे पाण्याचा आसरा आहे. ठीक आहे, सांगायचं की नाही मी म्हणून. बघ कसं बघू पाठी. महाराज पाणी पाणी.
हा नाही
माझी मैना मेदेचा पोपट. आता माझी पाठ ठोपट. समजलं? जावा काय जाऊ कुठे मग काय बोलायचं आहे मग या.
अरे बोलू दे. होय
हा या. हा बोला बोला बोला.
बोलायला मध्ये उभा
हा माझे डोंगर नको. डोंगर डोंगर करतो. आता तुला बोलायचं येणार नाही. डोंगर डोंगर करतोय. आता माझ्याशी बोलायचं बोलायचं नाही, अजिबात नाही बोलायचं.
होय, तू आलास कुठून?
तू असं डोंगरासारखं उभा होतोस ना, असं पोकळ पोकळ
डोंगरासारखं काय, डोंगरासारखं काय?
ए, हम गरीब है तो क्या हुआ, दिल से तो अमीर है अमीर।
हा हा वा
हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले हैं हम, तेरे तेरे चाहने वाले हैं।
हा वा वा माझे माझे हा
हम जिएंगे अपनी मर्जी से, तुम पर मरेंगे भी अपनी मर्जी से। चले हवा येऊ दे।
घ्या घ्या. अरे हवा येऊ दे, हवा येतो मग तिकडे कशाला गेली ना? जरा काय हवा सोडली लगेच तिकडे गेलास. आता तुला अडकवल्याशिवाय नाही. हवा येऊ दे, हवा येऊ दे. आता कशी हवा करतो बघ. हा ही माझी काठी.
ई, थंड आहे।
काय असू दे, असू दे. हा माझा दांडू. या दांडूच्या पलीकडे आलास, मोठ्या तोंडात सांगू नकोस आलास. दात किती तुझे?
बत्तीस.
तरी पण मोठ्या तोंडात बत्तीस, एकतीस दात पाहून येऊन एकतीस. एक विचार कशाला इथं असा दाखवाय ठेवली. आता कसा येतोच बघत.
मी काय म्हणतो,
त्याच्यावर बोलायचं ना, माझ्यावर बोलायचं सांगतोय. हा ओय, आलास कुठून?
हा तुझा दांडू इथपर्यंत, मी का नाकाकडे आलो.
अरे काय तुला काय मस्करी वाटली काय? हा काय चाललंय काय? आता झालंच पाहिजे, आपली ओळख झालीच पाहिजे.
चालूच पाहिजे. होय,
या इकडं माझ्यापासून ओळख. ओ बाई, ओळख सांगतोय आता बघा.
सांगा की मग.
याला जमणार नाही तशी.
लय जमल मला.
लय जमल बघतोच.
हा,
तुमच्या कृपेनं, या गावच्या कृपेनं आणि माझ्या गावच्या कृपेनं माझ्याकडं एक बंगला आहे.
यांच्या कृपेनं, या गावाच्या कृपेनं माझ्याकडे बारा बंगले आहेत.
तुमच्या कृपेनं, या गावच्या कृपेनं आणि माझ्या गावच्या कृपेनं माझ्याकडे बारा गाडी आहेत.
यांच्या कृपेनं, या गावाच्या कृपेनं महाराज माझ्याकडं बारा जुना चोवीस गाड्या आहेत.
तुमच्या कृपेनं, या गावच्या कृपेनं आणि माझ्या गावच्या कृपेनं माझ्याकडे पन्नास एकर शेती आहे.
यांच्या कृपेनं, या गावाच्या कृपेनं माझ्याकडं शंभर एकर जमीन आहे.
तुमच्या कृपेनं, या गावच्या कृपेनं आणि माझ्या गावच्या कृपेनं मला एक बाप आहे.
यांच्या कृपेनं, या गावाच्या कृपेनं माझ्याकडं बारा बाप आहेत.
मी सांगतोय पुढे पुढे बोलू नको. बारा बाप आहेत, बारा. या या समजलं तुमचं काय तर बोला, बोला तुम्ही बोला.
काय हो, तुमचं नाव कसं?
मी होय मैना.
होय होय, मग येई ना.
मी तर आहे ना, मी तर आहे ना, मी पण तच बोलतोय, घेतल्याशिवाय जाईना.
आई ना का पहिला घेतल्याशिवाय जाईना.
अहो समाजी, माझ्या बोलण्याकडे जरा लक्ष तरी द्या.
माझं सगळं तुझ्याकडे लक्ष आहे की हा का ती करतो.
कामाच्या शोधात कामाच्या शोधात मी इथवर राजवाड्यात आले.
काम काय केला इथं बघताय, माझ्या घरात चालला भांडी का जायला सांगतो.
जातो कसला गोल चाललाय ही कोण?
हिला ओळखलं नाही यांचं बाया.
जातो ही कोण?
हा म्हणतो आहे ना, मी म्हणतो आहे ना.
हा म्हणतो आहे ना, मी म्हणतो आहे ना, आमच्या जीवाची झाली दैना. अग मैना आता मी ते माझ्या तो ना, अग मैना आता मी ते माझ्या तो. जस जीवात जीव घुटमळा तसा फिरतीच वाढतोय खोला. तुझ्या तोंडाला तोंड माझ्या आणि बघून दुश्मन झाला. वरा ढगाला लागले काला, माझे गंतल गाला. वरा ढगाला लागले काला, माझे गंतल गाला. गल्ल गल्ल.
गेलं गेलं.
काय नाव काय तुझं?
सरकार, मैना म्हणतात मला. कामाच्या शोधात या राजवाड्यात आले. आणि हो, मला नाचगाणंही येतं.
अरे वा, ही नाचते पण. अगं नाच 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 नाच.
जबान सांभाळा.
उडवू या हिंगे लगे ना तर उडतो माझं हिंग. अगं नाच नाच नाच. माझे उडवू.
पण लाज वाटायचं तर भाऊ तुझ्याकडे शोध काय करायचं?
सरकार, चला तर.
ए हाय केला ना हाय. ए बाय, हा त्यातला ना मी त्यातलाच आहे.
अखेर रात्री सातून ए सुशासन पत्र हा महामंत्री आता रत्नागरचा राजा आहे. त्याचा शक्तिशाली बाहुबलाचे बाप निर्भयपणे पाहिले हराम. अरे हो, परंतु तो युवराज कुठे? त्याला ज्या ज्या वेळी मारण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी माझ्या हातून निसटला, परंतु यावेळी माझ्या हातून जिवंत सुटू शकत नाही. अरे हो, युवराज तर याच मार्गाने येत आहे. हे ते कोणीतरी दफा धरून बसले पाहिजे.
शिपाई गावाची लाज आणि सुगंध
मी कोणत्या नंतर प्रथम म्हणजे दोन मी कोणत्या तुला सांगणार आहे?
तोंडा बुरका घे कुत्र्या का बघणार ना मा आपला चिवाळा
या तुझ्या वर्गाला या माझ्या भावाबरोबर आहे कोण ठेवतील?
साधी संपो.
पाहिलं पाहिलं माझा पराक्रम. आता आता हो का माझ्या
नराधमा, मी शस्त्र मेला हल्ला करून माझ्या राजातून पळून गेलास काय? अरे मग हे कोण आहे?
रत्नागिरी नगरीचे युवराज दिसत आहे. युवराज, चला.